काश्मीर नाव ऐकलं तर डोळ्यासमोर येतात बर्फाच्छादित पर्वत, निळ्याशार नद्या आणि स्वर्ग सुखाची अनुभूती देणारी शांतता. जम्मू काश्मीरमधील pahalgam तर जणू निसर्गाचा मुकुटच. पर्यटकांचं स्वप्न, रोमांचक प्रवासाचं ठिकाण आणि मनाला शांती देणारी जागा. पण हाच स्वर्ग मंगळवारी बावीस एप्रिल रोजी रक्ताने माखला. कट्टरतावादी दहशतवाद्यांनी या नंदनवनात हल्ला करून अठ्ठावीस निष्पाप जीव हिरावले. त्यात आपल्या महाराष्ट्रातील सहा बांधवांचाही समावेश होता. या क्रूर हल्ल्याने देश हादरला, पण भारतानेही ठाम पावलं उचलत दहशतवादाला कणखर उत्तर देण्याचा निर्धार केला आहे. काय आहे ही घटना, काय निर्णय घेतले गेले? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मंगळवार बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये पर्यटक आपल्या कुटुंबासह निसर्गाचा आनंद लुटत होते. कोणी सेल्फी काढत होतं, कोणी नदीच्या खळखळाटात हरवून गेलं होतं, तर कोणी पुढच्या ट्रेकिंगची योजना आखत होतं. पण अचानक गोळीबाराचा आवाज घुमला. सशस्त्र दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळ्या झाडल्या. क्षणार्धात हसणारी खेळणारी माणसं रक्ताच्या थारोळ्यात पडली. ते आतंकवादी प्रत्येकाला जाऊन तुझं नाव काय, तुझा धर्म कोणता आणि त्यात जो हिंदू असला त्याला गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचाही समावेश आहे. ही घटना केवळ हल्ला नव्हता तर दहशतवादाचा काळा चेहरा होता, ज्याने देशाच्या हृदयाला चिरा दिल्या. या हल्ल्याने देश हादरला, पण भारत सरकारनेही तात्काळ हालचाली सुरू केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परत येताच केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची सी सी एस ची बैठक बोलावली. या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल उपस्थित होते. या बैठकीत पाच मोठे आणि ठोस निर्णय घेण्यात आले, ज्याने दहशतवादाला थेट आव्हान दिलं आहे. सिंधू जल करार स्थगित. एकोणीसशे साठचा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार तात्काळ स्थगित करण्यात आला. जोपर्यंत पाकिस्तान सीमेपलीकडून दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत हा करार रद्दच राहील. अटारी बॉर्डर बंद. अटारी सीमा तात्काळ बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. वैध कागदपत्रांसह भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले. सार्क व्हिसा योजना रद्द. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजनेअंतर्गत भारतात प्रवेश बंद. याआधी जारी केलेले सर्व व्हिसा रद्द.
सध्या भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश. पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील सल्लागारांची हकालपट्टी. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना पर्सना नॉन ग्राटा घोषित करून त्यांना एका आठवड्यात भारत सोडण्याचे आदेश. तसेच इस्लामाबाद मधील भारतीय उच्चायुक्तालयातील समकक्ष सल्लागारांना परत बोलवण्यात आलं. उच्चायुक्तालयातील कर्मचारी कपात. एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत दोन्ही देशातील उच्चायुक्तालयातील कर्मचारी संख्या पंचावन्न वरून तीस पर्यंत कमी करण्याचा निर्णय. हे निर्णय दाखवतात की भारत आता दहशतवादाविरुद्ध कणखर भूमिका घेत आहे. ही केवळ कागदोपत्री कारवाई नाही, तर दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांना थेट इशारा आहे. pahalgam हल्ल्याने महाराष्ट्रालाही मोठा धक्का बसला. या हल्ल्यात आपल्या राज्यातील सहा हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला. यात ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथील संजय लेले, अतुल मोने, हेमंत जोशी, पनवेल येथील दिलीप देसले आणि पुणे येथील संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे यांचा समावेश आहे. याशिवाय सुमित परमार आणि यतीश परमार यांचाही मृतांमध्ये समावेश आहे. हे सर्वजण आपल्या कुटुंबासह काश्मीरच्या सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी गेले होते, पण दहशतवाद्यांनी त्यांचा जीव घेतला. संजय लेले वय पन्नास वर्ष हे मुंबईतील एका फार्मा कंपनीत काम करत होते. त्यांचा अठरा वर्षांचा मुलगा आणि कुटुंब आता शोकात आहे. त्यांचे चुलत बंधू कौशिक लेले म्हणाले, ही घटना मन सुन्न करणारी आहे. पर्यटनासाठी गेलेल्या माणसांवर असा हल्ला होणं दुर्दैवी आहे. अतुल मोने हे मध्य रेल्वेत वरिष्ठ अभियंता होते. पत्नी आणि अठरा वर्षाच्या मुलीसह ते काश्मीरला गेले होते. त्यांच्या कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पनवेलचे दिलीप देसले वय साठ वर्ष यांच्या सोबत असलेले सुबोध पाटील वय बेचाळीस वर्ष जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीनगर येथे उपचार सुरू आहेत. पुण्याचे संतोष जगदाळे यांच्या पत्नीही जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नागपूरचं एक कुटुंबही या हल्ल्यात थोडक्यात बचावलं. गोळीबाराचा आवाज ऐकून त्यांनी पहाडावरून उड्या मारल्या. त्यात सिमरन रूपचंदानी यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं. सुदैवानं तिलक आणि गर्व रूपचंदानी सुखरूप आहेत. मृतांचे पार्थिव शरीर विमानाने मुंबई आणि पुण्यात आणले जाणार आहे. चार जणांचे पार्थिव मुंबईत तर दोन जणांचे पुण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सरकारने जखमींना सर्वतोपरी मदत आणि मृतांच्या कुटुंबियांना आधार देण्याचं आश्वासन दिलं आहे. या हल्ल्याने देशभरात संतापाची लाट उसळली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवर लिहिलं, हे घृणास्पद कृत्य आहे. जबाबदार लोकांना सोडलं जाणार नाही. दहशतवादाविरुद्ध आमचा संकल्प अढळ आहे. गृहमंत्री अमित शहा यांनीही काश्मीरला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. ते म्हणाले, हल्लेखोरांना पूर्ण ताकदीनं उत्तर दिलं जाईल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही सरकारला कठोर कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, संपूर्ण देश दहशतवादाविरुद्ध एकजूट आहे. सरकारने परिस्थिती सामान्य असल्याचं भासवण्यापेक्षा ठोस पावलं उचलावी. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनीही हा हल्ला सामान्य नागरिकांवरील सर्वात मोठा हल्ला असल्याचं सांगितलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या हल्ल्याची दखल घेण्यात आली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर लिहिलं, काश्मीरमधील हल्ला दुःखद आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत अमेरिका भारतासोबत आहे. हल्ल्यानंतर देशभरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. दिल्लीत पर्यटन स्थळे आणि सीमांवर कठोर तपासणी सुरू आहे. काश्मीरच्या खोऱ्यात वाहनं तपासणी आणि बॅरिगेटिंग वाढवण्यात आलं आहे. मुंबई पोलीसही अलर्ट मोडवर आहेत. सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पहलगाममध्ये स्थानिकांनी कॅन्डल मार्च काढून हल्ल्याचा निषेध केला, तर काश्मीरच्या अनेक भागात निदर्शनं झाली. पहलगामचा हल्ला आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, दहशतवाद हा मानवतेचा शत्रू आहे. तो धर्म, जाती, देश या पलीकडे जाऊन केवळ हिंसा पसरवतो. पण भारताने दाखवून दिलं आहे की आपण या दहशतवादाला घाबरणार नाही, तर त्याला तितक्याच ताकदीनं उत्तर देऊ. महाराष्ट्रातील सहा बांधवांचा बळी हा आपल्या सर्वांसाठी धक्का आहे, पण यातून आपण एकजुटीने लढण्याची प्रेरणा घ्यायला हवी. तुम्हाला काय वाटतं, या हल्ल्याला कसं उत्तर द्यायला हवं आणि दहशतवादाविरुद्ध आपण वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.